नमस्कार, मी SR PAWAR आणि ज्ञानराधाचे सुरेशराव कुटे यांच्याविषयी एक अपडेट आलेली आहे, ती मी आत्ता घेऊन आलेलो आहे. खरं म्हणजे ज्ञानराधाचे सर्वेसर्वा किंवा अध्यक्ष म्हणूया आपण त्यांना, जे सुरेश कुटे आणि त्यांची जी पतसंस्था आहे बीडमधली, जिच्या शाखा संपूर्ण महाराष्ट्रभर आहेत, त्या ज्ञानराधा <clears throat> पतसंस्था गेल्या 7-8 महिन्यापासून बंद आहे. त्याच्यामध्ये लोकांचे हजारो कोटी रुपये गुंतलेले आहेत आणि आत्ता एक लेटेस्ट अपडेट अशी आहे की सुरेशराव कुटे यांना पोलिसांकडून अटक झालेली आहे. काल रात्री <clears throat> त्यांना पुण्यामधून अटक झाली. त्यानंतर तिथून त्यांना बीडमध्ये शिफ्ट करण्यात आलेलं आहे. <clears throat> आत्ता ते बीडच्या पोलीस स्टेशनमध्ये आहेत आणि उद्याच्याला किंवा परवा ज्या ठिकाणी पोलीस केस दाखल झालेली आहे त्या माजलगावमध्ये त्यांना कोर्टामध्ये हजर करतील. त्यानंतर <clears throat> आरोप प्रत्यारोप होतील किंवा त्यांच्यावर ज्या पोलीस केसेस झालेल्या आहेत त्या संदर्भात त्यांची चौकशी होईल. संपूर्ण हे जे प्रकरण आहे ते आता कोर्टामध्ये गेलेलं आहे, न्यायालयात गेलेलं आहे. त्या ठिकाणी त्यांची पुढील चौकशी आणि हे संपूर्ण प्रकरण आता न्यायप्रविष्ट आहे, न्यायालयामध्ये गेलेलं आहे. ही झाली बातमी, परंतु आपण जे विश्लेषण करणार आहोत ते त्याच्याही पलीकडचं करणार आहोत. खरं म्हणजे अशा पद्धतीचं <clears throat> काही घडायला हवं होतं का, तर बऱ्याच जणांची किंवा सर्वसामान्यामध्ये अशी चर्चा होती की अशा पद्धतीनं प्रकरण घडू नये किंवा त्यांच्यावरती पोलीस केसेस होऊ नये, पोलीस केस दाखल होऊ नये. आणि ते जे प्रयत्न करत आहेत, लोकांना असं वाटत होतं की ते प्रामाणिक आहेत, ते प्रयत्न करत आहेत, आज ना उद्या कधी ना कधीतरी ते मॅनेज करतील आणि पैसे देतील. परंतु हे संपूर्ण प्रकरण <clears throat> police स्टेशनमध्ये जाऊ नये किंवा कोर्टामध्ये जाऊ नये, न्यायालयामध्ये जाऊ नये, अशा पद्धतीची अनेक लोकांची भावना होती. त्याच्या पाठीमागे काही कारणं होती की लोकांना असं वाटत होतं की हे प्रकरण जर पोलीस स्टेशनमध्ये गेलं, न्यायालयामध्ये गेलं तर त्याला अजून विलंब लागेल आणि लोकांचे पैसे मिळायला अजून जास्त कालावधी जाईल. एकतर आत्तापर्यंतच 7-8 महिने होऊन गेले, लोकांचे पैसे मिळालेले नाहीत आणि लोकांना एक अपेक्षा होती की त्यांचे प्रयत्न चालू आहेत किंवा जी मध्यस्थी करणारी जी समिती होती तीही लोकांच्या संपर्कात होती किंवा स्वतः सुरेशराव कुटे हे सुद्धा पुन्हा पुन्हा लाईव्ह येऊन किंवा वेगवेगळ्या समाज माध्यमामध्ये येऊन काही अपडेट देत होते, ज्याचा परिणाम आता होणार आहे. खरं म्हणजे आता हे संपूर्ण प्रकरण आता न्यायालयात गेलेलं आहे किंवा जाईल उद्या आणि त्याच्यानंतर या प्रकरणाला अर्थात आता विलंब होईल, थोडासा वेळ लागेल, थोडासा अवधी लागेल. सुरेशराव कुटे यांचे वकील, सरकारी वकील यांच्यामध्ये आता आरोप प्रत्यारोप होतील किंवा काही पुरावे सादर केले जातील किंवा काही <clears throat> कागदपत्रांची मागणी केली जाईल. जे काय होईल ते आता कोर्टामध्ये होईल. याची एक नवीन अपडेट जी आली होती ती आपल्यापर्यंत मी पोहोचवलेली आहे. आणि हे संपूर्ण प्रकरण न्यायालयात जाऊ नये असाही सूर अनेक लोकांचा होता, अनेक ग्राहकांचा होता, अनेक ठेवीदारांचाही होता. म्हणजे सगळेच ग्राहक अशा बाजूनी नव्हते की त्यांना त्यांच्यावरती पोलीस केस व्हावी किंवा त्यांना अटक व्हावी, न्यायालयात जावं.
अनेक लोकांचं हे मत होतं, असं मत होतं की हे संपूर्ण प्रकरण कुठेतरी थांबावं, हे संपूर्ण प्रकरण न्यायप्रविष्ट होऊ नये. कारण आत्तापर्यंत जी जी प्रकरणं न्यायप्रविष्ट झालेली आहेत किंवा न्यायालयामध्ये गेलेली आहेत किंवा पोलीस केसेस दाखल झालेले आहेत, अशा कुठल्या पतसंस्थेचा निकाल फार फास्ट किंवा पटकन लागलेला आहे आणि लोकांना पैसे मिळालेले आहेत, असं प्रकरण जर खरोखर जर असेल तर तेही उजाडात आपण आणलं पाहिजे किंवा दाखवलं पाहिजे. परंतु अशी प्रकरणं फार कमी असावीत आहेत. अशी कुठलंही प्रकरण सहसा निदर्शनास येत नाही. त्यामुळे न्यायालयात जाण्याच्या ऐवजी हे जो त्यांचा जो प्रयत्न होता पैसे देण्याचा, त्यांचा जो प्रामाणिकपणा ते दाखवण्याचा प्रयत्न करत होते, त्या माध्यमातून जर पैसे मिळाले असते आणि आत्तापर्यंत जर सुरुवात झाली असती तर ही अटक टाळली असती, टळली असती आणि लोकांचेही पैसे मिळाले असते. परंतु आता या बोलण्याला आता काही अर्थ राहिलेला नाही, कारण <clears throat> काल रात्री त्यांना पुण्यामधून अटक झालेली आहे आणि अटक करून त्यांना बीडमध्ये आणलेलं आहे. आणि विशेषतः ज्या ज्या ठिकाणी पोलीस केसेस आहेत त्या माजलगावमध्ये उद्या त्यांना हजर केलं जाईल. त्या ठिकाणी आरोप प्रत्यारोप होतील किंवा इतर काय जी प्रक्रिया त्या ठिकाणी पार पडेल. परंतु हा एक मुद्दा मी मांडण्याचा प्रयत्न केला की जनतेमध्ये अशी इच्छा होती की हे प्रकरण असंच मिटावं, जनतेमध्ये मिटावं आणि त्यांनी आमचे पैसे देऊन टाकावेत, हे प्रकरण अशा पद्धतीने जाऊ नये अशी इच्छा होती. परंतु सर्व ग्राहकांचं मत एकच पद्धतीचं असेल असंही नाही. जेवढी लोकं जास्त तेवढी मतांतर जास्त असतील. त्यातल्या काही जणांना असं वाटलं की आता पैसे मिळत नाहीत म्हणून कदाचित त्यांच्यावरती पोलीस केसेस दाखल झाल्या. आता त्यांना अटक झालेली आहे. पुढील अपडेट काय येते यावरती आपल्या सगळ्यांचीच नजर असेल. पुढील अपडेट आल्यानंतर आपल्यापर्यंत ती नक्कीच पोहोचवण्याचा प्रयत्न होईल. तुर्तास माझ्या चॅनलवरती आपण जर नवीनच आलेले असाल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझा हा व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.